तलासरीमधील कोचाई मसानगावमधील नवीन कोल्हा यांच्या घराची अज्ञात इसमांकडून जाळपोळ. तलासरी तालुक्यातील कोचाई मसानगाव येथील नवीन रुपल कोल्हा यांच्या राहत्या घराला अज्ञात इसमांकडून जाळपोळ करण्याची घटना बावीस नोव्हेंबर रोजी पहाटे घडली आहे. काही अज्ञात व्यक्तींनी नवीन यांच्या घराच्या खिडकीच्या काचा फोडून घरातील साहित्य, गादी, चादर, कागदपत्रे, प्लास्टिक, टेबल वायरिंग आदी जळाले असल्याचे त्यांनी सांगितले. नवीन कोल्हा हे नोकरीनिमित्त बाहेर असल्याने काही अज्ञात व्यक्तींकडून त्यांच्या घराची नासधूस करून त्यांना मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. अशाच प्रकारे दोन वेळा घर जाळण्याचा प्रयत्न या अगोदरही काही अज्ञात व्यक्तींकडून करण्यात आला होता असे सांगण्यात आले. मात्र सध्या घराच्या खिडकीच्या काचा फोडून घर जाळण्याचा प्रयत्न समाजकंटकांकडून केला गेला असून याबाबत कोल्हा यांना माहिती मिळताच त्यांनी दुसऱ्या दिवशी लगेचच तलासरी पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात व्यक्तीविरुद्ध पोलीस तक्रार दिली असून तलासरी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस चौकशी करत आहेत. याबाबत कारवाई करण्याचे पोलिसांनी सांगितले आहे. मात्र काही समाजकंटक हेतू परस्पर समाजामध्ये भीतीदायक वातावरण निर्माण करत असतील तर त्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे तलासरी पोलिसांकडून सांगण्यात आले. तर नवीन कोल्हा यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की याबाबत पोलिसांनी लवकरात लवकर अज्ञात व्यक्तींना पकडून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
मी श्री नवीन रुपल कोल्हा, रा कोचाई मसानपाडा येथील रहिवासी असून दिनांक बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात व्यक्तीनं माझ्या घरावर हल्ला केला. दोन्ही घरांच्या खिडक्या फोडून आतील वस्तूंना आग लावली, त्यात वस्तू जाळून खाक झाल्या. हा एक माझ्या कुटुंबासाठी खूप मोठा धक्का आहे. मी नोकरीनिमित्त बाहेर अस असतो, महिन्यातून एक दोन वेळ येत असतो. गावात कोणाचा वैयक्तिक वाद नसताना असा हल्ला होणे याचे कारण काही समजत नाही. या घटनेची माहिती मिळताच मी पोलीस स्टेशनला जाऊन त्या घटनेची माहिती दिली. मला एक पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे कोणी दोषी असतील त्यांना त्यांना कठोर शिक्षा द्यावी अशी मी विनंती करत आहे.